मध्ये त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण निर्माण झालं. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अगदी जोशात तळमळीने काम करून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणलं आणि त्यांच्या नशिबाने त्यांना पुन्हा साथ दिली. केंद्रीय नेतृत्वानं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या त्यांना त्या ठिकाणी केंद्रीय मंत्रीपद दिलं. आणि या झाल्यानंतर सगळं साहजिकच सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, सामान्य लोकांच्या त्या ठिकाणी अपेक्षा वाढल्या की आता आपल्या खासदार त्या ठिकाणी मंत्री झालात, आपली कामं आता त्या ठिकाणी फटाफट त्या ठिकाणी मार्गी लागतील. परंतु ज्यावेळेस सर्वसामान्य लोक त्यांना कॉल करत, आम्ही सुद्धा कॉल करत, तर त्यांचे कॉल नेहमी त्या ठिकाणी कॉल डायव्हर्ट, नेहमी कॉल फॉरवर्डेड आणि ते PA त्या ठिकाणी सगळे फोन त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्या PAंची त्या ठिकाणी अतिशय उर्मट भाषा. ताईंना वेळोवेळी आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला की लोकांना त्या ठिकाणी, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना चांगली वागणूक आपल्या ऑफिसमध्ये मिळत नाही. परंतु त्या कुठल्याही पद्धतीने ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये अजिबात नाही. त्या सतत त्या लोकांचीच त्या ठिकाणी बाजू घेत राहिल्या. आम्ही अनेक शिष्टमंडळ ताईंकडे घेऊन गेलो, बऱ्याचदा घेऊन गेलो आणि साहजिक अपेक्षा असते की लोकांचं ज्या विभागात ज्या अधिकाऱ्याकडे काम अडलंय त्या अधिकाऱ्याला संबंधित लोकप्रतिनिधीने तात्काळ फोन करावा. इतर लोकप्रतिनिधी अशाच पद्धतीने काम करतात, परंतु आमच्या लोकप्रतिनिधीकडनं सरळ त्या ठिकाणी आम्हाला अशी उत्तरं दिली जायची का तुम्ही त्या ठिकाणी जा, तिथून मला फोन करा किंवा माझ्या PAला फोन करा. आणि मग त्या ठिकाणी कुठंतरी कार्यकर्ता ज्या उत्साहाने त्या ठिकाणी काम घेऊन गेलेला असतो, तर जे लोक सोबतचे असतात त्यांच्यासमोर त्या ठिकाणी बऱ्याच माझ्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी अपमानित व्हावं लागलं आणि अपमानित होऊन त्या ठिकाणून यावं लागलं. कुठल्याही अधिकाऱ्याला तात्काळ त्या ठिकाणी फोन केले गेले नाही. आणि गेल्या आठ दिवसापूर्वी त्या ठिकाणी दिंडोरीला आदरणीय जिल्हाध्यक्ष बच्चाव सरांनी त्या ठिकाणी संघटनेची बैठक आयोजित केली की त्या ठिकाणी आपण आता पक्षाच्या प्रचार यंत्रणेत सगळ्यांनी सहभागी व्हा, प्रचार यंत्रणा लावा. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सर्वांनी भावना व्यक्त केल्या की आम्हाला 5 वर्षामध्ये जी वागणूक मिळाली त्याचा एकदा आम्हाला ताईंना समोर बसून या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत, त्या त्यामध्ये सुधारणा करणार आहेत की नाही त्यांनी आम्हाला एकदा समोर बसून सांगावं. आणि कार्यकर्त्यांनी त्याची भावना व्यक्त केल्यानंतर आदरणीय जिल्हाध्यक्षांनी त्यांच्यापर्यंत तो मेसेज दिला आणि त्यांचा रात्री मला त्या दिवशी 11:30 वाजता फोन आला आणि अतिशय अरोगंट भाषेमध्ये माझ्याशी जवळपास 22 मिनिटं आमचा फोन चालला. माझी तक्रार तुम्ही राष्ट्रीय अध्यक्षांकडे करा, माझी उमेदवारी रद्द करून आणा, ज्याला माझं काम करायचं नाही त्यांनी करू नका, माझी अशी इज्जत घालवायची कामं करू नका. मी म्हटलं कार्यकर्त्यांनी जर पक्षाच्या बैठकीत मन मोकळं नाही करायचं तर मग कुठे करायचं? परंतु अतिशय माझ्याशी तुला दुश्मनी घ्यायची का, तुला काय करायचं कर, ज्याला माझ्या विरोधात बोलायचं त्यांनी माझ्या प्रचारात सहभागी होऊ नका, अशा पद्धतीची भाषा वापरल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्ता त्या ठिकाणी गप्प राहू शकत नाही. म्हणून मी आज त्या ठिकाणी माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा, माझ्या बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख पदाचा, माझ्या प्राथमिक सदस्यत्वाचा मी आज रोजी त्या ठिकाणी पक्षाचे आदरणीय बच्चाव सर यांच्याकडे त्या ठिकाणी मी राजीनामा ईमेल केलेला आहे, त्यांना व्हॉट्सअपद्वारे त्या ठिकाणी पाठवलेला आहे आणि त्यांना फोनद्वारे त्या ठिकाणी मी कल्पना दिलेली आहे. माझी माझ्या पक्षाबद्दल आजही त्या ठिकाणी निष्ठा आहे, माझी माझ्या पक्षावरती श्रद्धा आहे. म्हणून माझ्या पक्षाच्या वरिष्ठांना मला सांगणं आहे की मागे एक महिन्यापूर्वी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी त्या ठिकाणी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत त्या ठिकाणी बंद दाराआड प्रत्येक कार्यकर्त्याची त्यांनी उमेदवारीविषयी मनोगत जाणून घेतलं आणि त्या ठिकाणी आमची सगळी कार्यकर्त्यांची नंतर चर्चा झाल्यानंतर प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी हीच भावना व्यक्त केली की यांना परत उमेदवारी देऊ नये, यांचा कार्यकर्त्यांशी कुठलाही खाली समन्वय नाही, यांच्या पीएननी अतिशय घाणेरडी सगळ्यांना वागणूक दिलेली, कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा यांनी त्या ठिकाणी आर्थिक मागण्या केल्या, कधी कोणाला शिफारसपत्र यांनी दिली नाही आणि या सगळ्याचा असंतोष सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे माझी पक्षाला कळकळीची माझ्या आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. शेतकऱ्यांची एक वेळेस कांद्याबद्दल थोडीफार नाराजी आहे, परंतु शेतकऱ्यांचं आम्ही ज्यावेळेस लोकांशी बोलतो लोकांचं म्हणणं एक वेळेस ती नाराजी आम्ही थोडीशी बाजूला ठेवू, आम्हाला देशात मोदी हवेत, मोदीजींच्या नेतृत्वात आम्हाला देश हवा आहे, परंतु आम्हाला ही उमेदवारी नको, ही उमेदवारी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने बदलली पाहिजे. आणि म्हणून माझी या सगळ्या जनतेच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करून त्या ठिकाणी पक्षाने अजूनही वेळ गेलेली नाही, आपली हातची येणारी जागा आपण महाविकास आघाडीच्या घशात त्या ठिकाणी घालू नका अशी आमची कार्यकर्त्यांची कळकळीची विनंती आहे. अजूनही उमेदवारी बदलली तर निश्चितपणाने सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील आणि पुन्हा या दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणतील. परंतु आपण जर उमेदवार बदलला नाही तर मला वाटतं परिस्थिती अवघड आहे, कारण उमेदवाराबद्दल प्रचंड दिंडोरी लोकसभेमध्ये जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्याच्यामुळे पक्षाने अजूनही याबाबत विचार करावा, आपली येणारी जागा पक्षाने गमावू नये एवढीच माझी पक्षाच्या नेतृत्वाकडे विनंती.